बालिका दिन आणि आपल्या सावित्रीबाई फुले यांची जयंती ही दोन्ही एक चांगल्या पद्धतीचा संयोग आलेला आहे आणि त्यानिमित्तानं आपण आपल्या शाळेच्या इमारतीच्या कार्यक्रमामध्ये आपण सगळे सहभागी झालेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा विषय म्हणजे की ज्यावेळी शिक्षणाची दारं बंद होती त्यावेळची परिस्थिती किती भयानक होती आणि त्या माऊलीने आपल्यासाठी किती कष्ट सहन केले आणि पुण्यामध्ये पहिली शाळा सुरू केली त्यावेळेस ती शाळा सुरू करत असताना त्यांना किती अडचणी आल्या, लोकांनी दगडी मारल्या, कोणी शेण टाकलं, काय काय केलं, पण त्यांनी जिद्दीने ते सगळं वटवृक्ष उभा केला. म्हणून आज आपण त्यांना आज आपल्या कार्यक्रमामध्ये इथे आपण त्यांची दरवर्षी ती कार्यक्रम घेतोय. मुद्दा असा आहे की ह्या सगळ्या गोष्टीसाठी त्यांनी अगोदर काहीतरी गोष्टी केल्या होत्या आणि ह्या केलेल्या गोष्टींची आपल्याला उजळणी घ्यायची आहे. म्हणजे थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या मागे जाता तोच सापडे बोध करा. तर त्या दृष्टीने आपण विचार करून आपल्याला आपल्या एक माझे मित्र अगदी काही दिवसापूर्वी फोनवरच ओळख झाली आणि मी त्यांना विनंती केली. त्या दिवशी मी आजारी झाल्यानंतर ते मला पाहायला आले, तेव्हा त्यांनी मला सल्ला दिला की देशमुख सर तुम्ही अशा पद्धतीने, म्हटलं मी माझी ती कल्पना आहेच आणि ती कल्पना आपल्याला जनमानसात आपल्याला राबवायची आहे की खऱ्या अर्थाने प्रत्येक घरात माणूस आजारी आहे आणि आपल्याची खानपानाची जी पद्धत आहे ती अतिशय चुकीची आहे. शास्त्रीय प्रकार जर पाहिला तर आपण जे अन्न शिजवून खातो ही सगळ्यात महत्त्वाची चुकीची गोष्ट आहे. आणि तुम्ही सांगत असाल असं कसं काय, तर आता जंगलामध्ये जी सगळे प्राणी आहेत, सगळी जी मंडळी आहे फक्त मनुष्य सोडून, ती बघा किती अतिशय व्यवस्थित आहेत. म्हणजे त्या पद्धतीने ती अगदी चतुर आहेत, हुशार आहेत, अगदी सक्षम आहेत आणि ताकदवान पण आहेत. तर ह्या गोष्टीचा विचार जेव्हा माझ्या डोक्यात आला, मी त्या याच्या मागेच होतो आणि सरांनी मला सांगितलं की सर तुम्ही ह्या गोष्टीचा एक चांगल्या पद्धतीचा सेवा स्मरण तप याचा तुम्ही एक चांगला कोर्स करा. तर त्या कोर्समध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की सकाळी उठल्याबरोबर तुम्ही जिथे असाल तिथे आपल्या अंथरुणावर, बिछाण्यावर तुम्ही फक्त डोळे मिटून फक्त 5 मिनटं ध्यान करायचं आहे. किती? फक्त 5 मिनटं. जर मला वाटलं तर 10 मिनटं करा. त्यावेळेस आपल्याला काही कामं नसतात आणि एवढी काही गडबड पण नसते. जेव्हा उठतो आपल्याला सकाळी 6 वाजता उठतो का 5:30ला, कोणी 5ला उठतो, तर त्याच्या अगोदर फक्त 10 मिनटं आपल्यासाठी स्वतःसाठी द्यायचा. तर विषय सर बोलले की सगळ्या गोष्टी करण्यासाठी सगळ्यांना वेळ असतो, पण स्वतःसाठी वेळ द्यायला आपल्याला टाईमच नाही. कारण काय, आपण सगळ्या म्हणजे त्या घाण्याच्या बैलासारखा आहोत, म्हणजे डोळ्याला झापड लावलेले, फक्त फिरायचं एवढंच माहिती आहे. उठला का पहिले काही ना काही, कुठे कोणी नोकरी असेल, कोणी धंदा असेल, कुठल्या ज्या ज्या पद्धतीने काय असतील त्या त्या सगळ्या गोष्टीसाठी आपण फक्त पैसे कमवण्यासाठी आहोत. पैसे कमवायचे, आपला संसार कसा झाला याच्यावर केलंच पाहिजे, तो विषय नाही आहे. पण स्वतःसाठी काय, स्वतःसाठी करण्यासाठी जर वेळ द्यायचा असेल तर किमान सकाळी 5-10 मिनटं तुम्ही डोळे मिटा. श्वास कुठं येतो, कुठल्या नाकपुडीतून येतो, डाव्या येतो उजव्या येतो, त्याला वेगवेगळी साधनं आहेत. त्या गोष्टी तुम्हाला आता कल्पना सर देतीलच. पण माझी अशी कल्पना आहे की मी ते सध्या आपण करतोय मी ते, आणि ते तुम्ही जर केलं तर तुमचा दिवस अगदी शांतपणे जाईल. वेगवेगळ्या पद्धतीचे ध्यानाचे प्रकार आहेत आणि ते सगळी माहिती तुम्हाला दिली जाईल. फक्त आपल्या आहारामध्ये बदल करायचा आहे. आणि तो आहार का बदलायचा आहे, कारण आपल्याला खऱ्या अर्थाने आपण शाकाहारी प्राणी, तरी आपण समजा मांसाहार करत असलं तरी हरकत नाही, पण तरीसुद्धा जर जितक्या पद्धतीने तुम्ही आहाराच्या बाबतीत पथ्य पाळाल, आजची परिस्थिती अशी आहे, आजची ही यंग जनरेशन म्हणजे तरुण पिढी एक भयानक अशा गर्तेत जाण्याच्या विचारात आहे का त्यांना कोणी म्हणजे ब्रह्मदेवसुद्धा त्यांना सांभाळू शकणार नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. सगळं खानपानाचं वेगळा सगळा फूड पॅकेजिंग सगळं खाणार, काय करतात ते असं लाल भडका असतं, त्याला मला नाव पण मला माहीत नाही. जंक फूड, फास्ट फूड हे सगळं आणखीन काय काय ते त्यात तुमचं अजिनोमोटो वगैरे टाकतात, मला नाव पण येत नाही. तर अशा पद्धतीचा जो आपण जो एक जिभेच्या चोचले पुरवण्याचा जो खाद्य खातोय ते शरीराला किती घातक आहे, आणि ते घातक असल्यामुळं आपल्याला जीव घेणे आजार होतात. आणि ते जीव घेण्याचा आजार आता या वयापासून जर सुरू झाले तर काय होईल? तर ही परिस्थिती आपल्याला जर बदलायची असेल तर आपण आपल्यात बदल केला पाहिजे. आणि तो बदल करायचा असेल तर आपण आज सावित्रीबाई फुलेंच्या काही विचारांचा वारसा घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्यांचा आपल्याला या सगळ्या गोष्टीमध्ये उपयोग आणायचा आहे करून. आणि ती जर सर आपल्याला ती माहिती देणार आहे, त्या माहितीचा आपल्याला दररोज सकाळी, सर तुम्हाला एक सूचना अशी आहे की दररोज सकाळी पिवळीला मी सूचना दिली की दररोज सकाळी यांचं 10 मिनटं ध्यान घ्यायचं आहे आणि त्या संदर्भात तुम्हाला सूचना दिल्या जातील. त्याच्यामध्ये किती फरक पडतो बघा. म्हणजे मुलांची चिडचिड काय जे असेल त्या काही गोष्टी असतील त्या इतक्या सहजपणे सुटतील, होणारे आजार नाही होणार. या सगळ्या गोष्टीवर एक रामबाण उपाय म्हणजे एक ध्यान आहे आणि तुमचा आहार आहे. बाकी या सगळ्या दोनच गोष्टी आहे. आणि जोपर्यंत आपण म्हणतो किंवा जीवन म्हणजे काय, अरे जीवन म्हणजे काय हे ते काही नाही, तुमचा श्वास म्हणजे जीवन. तुमचा श्वास थांबला का तुमचं जीवन आटपलं. पण श्वास हा काय प्रकार हेच आपल्याला कळलेलं नाही आणि तो समजून घ्यायचा असेल तर आपल्याला त्याच्याकडे जावं लागेल. जसं आपण जर शालेय शिक्षण घेतो तसं हे शिक्षणसुद्धा महत्त्वाचं आहे. आणि याच्यावर आता चांगल्या चांगल्या पद्धतीने मोठा अभ्यास सुरू आहे, त्याच्यावर संशोधन चालू आहे, लोक त्याच्यामागे लागलेले आहेत.
आपण पण हळूहळू जाऊया आणि आपला पण आपण आरोग्याचा विचार करून आपल्या पद्धतीने आपल्याला एक चांगलं काम सुरू करायचं आहे. आता ठाणे जिल्ह्यामध्ये पिवळीला आपण सुरू केला हा उपक्रम, तसाच हा उपक्रम आपण पालघर जिल्ह्यामध्ये वाडे तालुक्यात आपल्या तुषा शाळेमध्ये करतोय आणि आपल्याला हे असे पायलट प्रोजेक्ट तिथे राबवायचे आहेत आणि इतर शाळांना सुद्धा आपल्याला सामावून घ्यायचं आहे की जेणेकरून ही एक चांगल्या पद्धतीची एक पद्धत किंवा एक चांगली व्यवस्था ही आपल्याला लावायची आहे. आता आपल्याला खऱ्या अर्थाने मी जास्त बोलतोय असं वाटतंय मला, कारण आता आपल्याला जे ऐकायचं आहे ते आपल्या म्हणजे आपल्या कार्यक्रमासाठी खास मंत्रालयातून आलेले आहेत. म्हणजे ते मंत्रालयामध्ये सचिव होते समाज कल्याण विभागात आणि त्यांनी त्यांच्या जीवनातली हकीकत सांगितली की मी जेव्हा 5 वर्षापूर्वी माझं जेव्हा रिटायरमेंट झाली त्या टायमाला माझं नगाऱ्यासारखं पोट होतं. म्हणजे असं समजावं का तो 9वा महिना बाईला असल्यानंतर तशी अवस्था ती असते, ती अवस्था त्यांची होती. दररोज 30-30 गोळ्या त्यांना घ्याव्या लागत होत्या. हसण्याचा विषय नाही आहे, ही वस्तुस्थिती त्यांनी सांगितली आणि ते पण सांगतील तुम्हाला. तर तेव्हा त्यांनी विचार केला आणि 30-30 गोळ्या घ्यायच्या म्हणजे काय करायचं बाबा. आणि मग नंतर त्यांना भारत मातेच्या कृपेने कुणाकडून तरी हा विषय मिळाला सेवा समृद्ध तपाचा आणि त्यांनी ती काय एक दुसरी शिबिरं केली आणि त्याच्या माध्यमातून ते आता आपल्या समोर स्लिम आहेत. आणि त्यांनी तिथून ठरवलं की मी आता 2-4 महिन्यात किंवा 5-6 महिन्यात किंवा वर्षभरात मरणार आहे, तर मग काय उपयोग आहे. तर मग त्यांनी ठरवलं की मी आता हा जनतेसाठी माझं आयुष्य देणार आहे आणि त्यांनी तो वसा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. आणि त्यांनी त्या पद्धतीने त्यांच्या तब्येतीची सुधारणा करून घेतली. आता आपल्या भारतामध्ये हिंदुस्थानात सगळीकडे जे शिबिरं होतात तिथे जिथे शक्य होईल तिथे ते जातात, ती सगळी माहिती ते देतील. कारण शरीर स्वास्थ्य जर तुमचं चांगलं असेल तर बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता, नाही तर बाकी या गोष्टीला काही किंमत नाही. तुमच्याकडे किती धन असू दे, संपत्ती असू दे, तुमच्याकडे बँक बॅलन्स असू दे, तुमच्याकडे गाड्या असू दे, माड्या असू दे, पण तुम्हाला जर त्या पद्धतीने जर तुमच्या जर तब्येतीची जर काळजी घ्यायची असेल तर तुम्ही आतापासून ती घेतली पाहिजे. आणि म्हणून हा